नमस्कार मंडळी, प्रसादासारखा शिरा घरच्याच घरी कसं बनवतात ना, मी एक वाटीचं प्रमाण दाखवते. शिरा घेतलाय ते कसं बनवायचं तुम्हाला. इकडे बघा, एक वाटी मी रवा घेतलाय. ही वेलची आहे, दहा बारा वेलची मी बारीक पावडर करून घेतले. हे बघा, अर्धा वाटी असे मिक्सरला बारीक करून घेतले. अर्धा वाटी साखर आहे, एक ग्लास इकडे दूध आहे आणि हा सुका मेवा आहे. हे बघा, हे वीस पंचवीस मनुका आहेत, दहा बारा काजू आहेत, दहा बारा बदाम आहेत बारीक करून घेतले आणि हे अर्धा बारीक कापून घेतले केळं आणि तूप टाकायचं जेवढं तुम्हाला पाहिजे असेल ते. आणि तेल दाखवते मी, सुरुवात करते आता. हे बघा, गॅस गरम म्हणजे आधी ना खरं पहिला ना ला लालसर होईपर्यंत ना रवा भाजून घ्यायचा आहे चांगला, लालसर झाला पाहिजे चांगला रवा. हे ना एक वाटी रव्याचं माप आहे. हे बघा, हा ना बघा लालसर होईपर्यंत हा बघा मी भाजून घेतलाय. आता त्याच्यामध्ये मी ॲड करते तूप. हे ना गोवर्धन गोवर्धन तूप आहे, गोवर्धन. मी ना तूप ना जास्त नाही टाकणार आहे, कारण माझ्या मुलांना तूप तूप असा ना तर थोडा वास मारतो बोलतो.
हो.
हे तूप असं मी भाजून घेतलंय, त्याच्यामध्ये ना आता मी तेल आणि टाकते बस. हे पण ना मिक्स करून व्यवस्थित घ्यायचे. मी तेल आणि तूप दोन्ही टाकले, कारण तुपाचा पूर्ण वास वास होतो मारतो ना त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मी आता ॲड करते सुका मेवा टाकते, मनुका, काजू, बदाम सर्व ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर आता दूध टाकते बघा एक ग्लास. अभीच आहे गॅस. हे बघा, एक ग्लास दूध टाकलंय आणि हे दोन वाटी ना हे बघा गरम पाणी. हे बघा, गॅस ना आता फास्ट ठेवलाय. टाका बघ. आता त्याच्यात मी हे बघा साखर टाकते आणि ही वेलची पावडर, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
हे बघा केळं पण टाकते त्याचं स्मॅश केलेलं. आता ना गॅस फास्ट ठेवायचा, म्हणजे ते पाणी लवकर व्हायला पाहिजे म्हणून. हे बघा व्यवस्थित मिक्स कसं झालंय मस्तपैकी नरम नरम. तेवढंच तेवढं प्रमाण असेल ना तर व्यवस्थित होतं. आणि प्रसादाचा शिरा कोणाला नाही आवडत, कोणाला पण आवडतो. माझ्या मुलाला खूप असा आवडतो नरम. पाच मिनिटं जरा झाकण ठेवते वाफेवरती. मंद आचेवर ना पाच मिनिटं झाकण लावून ठेवायचं, म्हणजे ना व्यवस्थित होतं, निंबरत होतं व्यवस्थित. म्हणून पाच मिनिटं मंद आचेवर बघा बारीक गॅस करून ठेवले. पाच मिनिटं ना झाले तशा प्रकारे. आता मी उघडते. हे बघा कसं झालं, हे बघा हो कसा नरम एकदम मस्तपैकी झाला, लुसलुशीत. गॅस बंद करते आता. हे बघा मी काढते बाहेर. हे बघा ना मी ह्याच्यामध्ये तुळशीची पानं ना धुवून स्वच्छ धुवून टाकले. तुळशीची पानं टाकली ना त्याचा स्मेल थोडा ह्याच्यामध्ये ना उतरतो शिऱ्यामध्ये. हे बघा असं झालेलं आहे, छान झालंय मस्त. जास्त गोड पण नाही मिळत, मला जास्त गोड नाही आवडत ना म्हणून मस्त झाला. आजचा प्रसादाच्या शिऱ्याचा व्हिडिओ कसा झाला त्यासाठी लाईक करा, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामला हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो करा. तोपर्यंत टाटा बाय बाय. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.